नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण छत्रपती संभाजीनगर यांचं जे आहे W R D म्हणजे जलसंधारण विभागाची जी दोन हजार तेवीससाठीची भरती जाहिरात प्रसिद्ध झाली होती, त्या संदर्भातलं आलेलं जे सतरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजीचं जे महत्त्वाचं अपडेट आहे, त्याच्या संदर्भातलं अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. जलसंपदा विभाग दोन हजार तेवीससाठी ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते आणि परीक्षा दिलेले आहे, तर त्यांची वेटिंग लिस्टमध्ये जे विद्यार्थी होते तर त्यांना आता स डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. जलसंधारण विभाग सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस कागदपत्र तपासणीसाठी उपस्थित राहण्याबाबतचं हे आलेलं महत्त्वाचं अपडेट आहे. तर पदाचं नाव आहे दप्तर कारकून मोजणीदार कालवा निरीक्षक. या पदासाठी घेण्यात आलेल्या परीक्षेचं हे आलेलं वेटिंग लिस्ट जे आहे तर ती लावण्यात आलेली, वेटिंग लिस्टमधल्या उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. जलसंपदा विभाग महाराष्ट्र शासनाचं गट ब राजपत्रित गट क संवर्गातील सरळसेवा भरती चालू असून प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना नियुक्ती देण्यात कारवाई चालू असून परिमंडळात याआधी तयार केलेल्या प्रतीक्षा यादीमधून पुरेसे उमेदवार उपलब्ध न झाल्यामुळे दप्तर कारकून मोजणीदार व कालवा निरीक्षक या संवर्गातील गुणवत्ताधारक उमेदवारांना कागदपत्रे तपासणीसाठी उपस्थित राहण्याबाबत कळवण्यात येत आहे. दप्तर कारकून मोजणीदार व कालवा निरीक्षक एक ते तीनशे एक्क्याऐंशी अनुक्रमांक असणारे उमेदवार जे आहेत ते बोलवण्यात आलेले आहेत. तपासणीसाठी जे आहे तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं अठ्ठावीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला जायचं आहे. तर ठिकाण असणार आहे अधीक्षक अभियंता दक्षता पथक, छत्रपती संभाजीनगर परिमंडल पाटबंधारे विभाग, जुना हायकोर्टाच्या समोर जे आहे स्नेहनगर, छत्रपती संभाजीनगर या कार्यालयात वरील वेळापत्रकानुसार दिनांक दहा साडेदहा वाजता म्हणजे दहा वाजून तीस मिनिटांनी मूळ कागदपत्रासह जे आहे तर दोन स्वसाक्षांकित प्रतीसह तुम्हाला तिथं हजर राहायचं आहे. अपरिहार्य कारणास्तव एखाद्या उमेदवारास उपस्थित राहता आले नाही तर तसे उमेदवारांनी ईमेलद्वारे चोवीस दहा दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत पूर्वसूचना दिल्यानंतर त्याबाबत सत्यता पडताळून पाहिली जाईल व त्यानंतर उमेदवाराबाबत घेण्यात आलेला निर्णय जो आहे तर तो चेक केला जाईल. तर जे उमेदवार कागदपत्र पडताळणीसाठी गैरहजर राहतील अथवा कागदपत्राची पूर्तता न केल्यास अशा उमेदवारांना कोणत्याही परिस्थितीत व कोणत्याही कारणास्तव मुदतवाढ देण्यात येणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. जलसंधारण विभाग जे आहे छत्रपती संभाजीनगर यांचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. सतरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी जे आहे तर हे जलसंधारण विभाग छत्रपती संभाजीनगर यांनी जे आहे तर ते लिस्ट लावलेले आहे. जे वेटिंग लिस्टमधले जे उमेदवार होते त्यांना आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवारांना त्यांचे मूळ डॉक्युमेंट घेऊन त्याच्या सो दोन छायांकित प्रती संच करून तुम्हाला सोबत जे आहे तर ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जे आहे ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर राहायचं आहे. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कुणाकुणाला बोलवण्यात आलेलं आहे, तर इथं मेरिट लिस्ट आहे, सिक्वेन्स नंबर आहे, रोल नंबर आहे, कॅन्डिडेटचं नाव आहे, जेंडर आहे आणि मार्क्स आहेत ऑब्जेक्ट ऑप्टिनेट मार्क्स जे आहे तर त्यानुसार जे आहे तर ही लिस्ट लावण्यात आलेली आहे. कॅटेगरी वाईज तुम्ही बघू शकता. त्यानंतर मेल फिमेल जे आहे तर त्यानुसार ही संपूर्ण यादी जी आहे जलसंधारण विभाग महाराष्ट्र शासनाची जी भरती प्रक्रिया झालेली आहे छत्रपती संभाजीनगर या विभागातली, तर त्याच्यामधले दप्तर कारकून, मोजणीदार आणि कालवा निरीक्षक या पदासाठीची ही लावण्यात आलेली लिस्ट जी आहे तर त्याच्या संदर्भातला मी अपडेटेड व्हिडिओ घेऊन आले होते. जर तुम्ही जलसंधारण विभागाची भरती परीक्षा दिली होती आणि तुमचा स्कोअर होता चांगला आणि तुम्ही वेटिंग लिस्टमध्ये असाल तर तुम्ही लिस्टमध्ये नक्की नाव चेक करा. याचं पी डी एफ जे आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनल सरकारी नोकरी जाहिरात त्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ जे आहेत ती मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. त्यासाठी जे आहे ते तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला पण विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत राहतील. Thanks for the watching.